चुकीची चुकीच्या चुकीचे आहेत रिप्ले बघा आणि जर मान्य आहे पतीस पर्यंत दोन्ही खांदे जर ती टेकले असेल पण आम्हाला दोन्ही खांदे टुकले नाही रिमो पाहू शकता पण चॅलेंज टाकल्यावर चॅलेंज टाकल्यावर निर्णय येत नाही आम्ही चॅलेंज टाकल्यावर तुम्ही रिमो बघा त्यामध्ये कुस्ती जर चित झाली असेल तर मग तुम्हाला हे जे पंच आहे ते रिमोड दहा मला काय म्हणतात पंच पंच काही काय अच्छा हा मग आता अर्जंटमध्ये तुझा पुकार बनले मल्लाला जर दहा ते पंधरा मिनिटं तरी वेळ दिला पाहिजे ना घर म्हणायला आमची एकच रिक्वेस्ट आहे तरी दाखवा आणि आम्ही हरला हरला आम्हाला मान्य आहे प्लीज